नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. नैवेद्यासाठी आपण चटणी, कोशिंबीर, खीर, पुरण करतो. त्याबरोबरच तिखट पंचामृत करण्याचीही पारंपरिक पद्धत आहे. आज आपण तिखट पंचामृत कसं करायचं ते बघणार आहोत. हे पंचामृत चवीला खूप छान लागतं, करायलाही अगदी सोपं आहे आणि झटपट तयार होतं. चला सुरुवात करूया. पंचामृत करण्यासाठी आधी थोडी तयारी करूया. कढईत अर्धी वाटी किसलेलं खोबरं, खोबरं थोडं भाजून घेऊया. खोबरं खूप लाल होईपर्यंत भाजायचं नाही, थोडासा रंग बदलला की काढून घ्यायचं. खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. त्यातच पाव वाटी तीळ, तीळही खमंग भाजून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊया. याऐवजी तुमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट तयार असेल तर ते अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. शेंगदाणेही भाजून झालेले आहेत. भाजलेले तीळ, खोबरं, शेंगदाणे थोडे गार होऊ द्यायचे. मिक्सरच्या भांड्यात खोबरं, शेंगदाणे, तीळ बारीक करून घ्यायचे. हे खूप बारीक करायचं नाही. हे बघा, असं जाडसर कूट करून घ्यायचं. एका भांड्यात 2 वाट्या पाणी घेऊया. पाणी गरम करायला ठेवायचे. कढईत घेऊया 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा मेथीदाणे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. अशी मस्त खमंग फोडणी झाली की त्यात 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, कढीलिंब बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूया. मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नको असतील तर नाही घातल्या तरी चालेल. हे चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर फोडणीत अर्धे वाटी चिंचेचा कोळ म्हणजेच चिंचेचा पल्प घालूया. चिंच गार पाण्यात भिजवून घेतलेली आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यानंतर पाऊण वाटी गूळ घालूया.
नंतर यात मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं खोबरं, तीळ, शेंगदाणे घालूया. पंचामृतात किसलेल्या खोबऱ्याऐवजी खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणा कूट घालण्याऐवजी अख्खे शेंगदाणे असंही घालतात. तुम्ही याऐवजी खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणे घालू शकता. अर्धा चमचा तिखट, 2 चमचे गोडा मसाला. गोडा मसाला नसेल किंवा वापरत नसाल तर त्याऐवजी धने जिऱ्याची पावडरही घालू शकता. पाणी गरम करून घेतलेलं आहे ते घालूया. हे 2 वाट्या गरम पाणी घातलेलं आहे. खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणे घालणार असलात तर एवढं 2 वाट्या पाणी घालू नका, 1 किंवा 1.5 वाटीच पाणी घाला. चवीपुरतं मीठ घालूया. हे असंच 10 मिनिटं उकळू द्यायचे. पंचामृत चवीला खूप छान लागतं, यामुळे जेवणाची लज्जत वाढते. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. हे 3-4 दिवस बाहेर आणि 8-10 दिवस फ्रीजमध्ये छान राहतं. हे 10 मिनिटं उकळून झालेलं आहे. पंचामृत तयार आहे. हे आत्ता थोडंसं पातळ वाटतंय, गार झालं की थोडं घट्ट होईल. सर्व करूया. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.